नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापसाच्या दराकडे सगळ्यांचे लक्ष लागलेलं असतं. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की येत्या तीन महिन्यांमध्ये म्हणजे ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान कापसाचे दर कसे राहू शकतात. त्याचबरोबर यावर्षीची कापसाची लागवड किती झाली आहे आणि किमान आधारभूत किंमत म्हणजेच एम एस पी किती जाहीर झाली आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत राहतील. चला तर मग सुरू करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. महाराष्ट्रात खरीप हंगामात कापूस आणि सोयाबीन यांची लागवड मोठ्या प्रमाणावर होते. विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशमधील जळगाव, धुळे जिल्ह्यांमध्ये कापसाचे क्षेत्र अधिक आहे. शेतकऱ्यांचे आर्थिक गणित हे मुख्यत्वे कापसावर अवलंबून असते. यावर्षी संपूर्ण भारतात कापसाचे लागवड क्षेत्र मागच्या वर्षीच्या तुलनेत तीन पूर्णांक पस्तीस टक्क्यांनी घटले आहे. महाराष्ट्रात तर सहा पूर्णांक बारा टक्केंनी घट झालेली आहे. यानंतर अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे चालू हंगामाच्या पहिल्या आठ महिन्यांमध्ये तब्बल सत्तावीस लाख गाठींची आयात करण्यात आली आहे. जगभरात कापसाचे दर कमी आहेत आणि आयात वाढत असल्यामुळे विशेषतः एम एस पी जवळपासच कापसाचा बाजारभाव स्थिर राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. चालू वर्षासाठी केंद्र सरकारने जाहीर केलेली एम एस पी म्हणजेच किमान आधारभूत किंमत आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल आहे. चला तर पाहूया की मागील पाच वर्षात कापसाची एम एस पी आणि प्रत्यक्ष मिळालेला दर काय होता. दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीसमध्ये एम एस पी पाच हजार पाचशे पन्नास रुपये, प्रत्यक्ष दर पाच हजार तीनशे सत्त्याऐंशी रुपये. दोन हजार वीस ते एकवीस एम एस पी पाच हजार आठशे पंचवीस, प्रत्यक्ष दर पाच हजार चारशे तीस रुपये. दोन हजार एकवीस ते बावीस एम एस पी सहा हजार पंचवीस, दर आठ हजार नऊशे अठ्ठावन्न. दोन हजार बावीस ते तेवीस एम एस पी सहा हजार तीनशे, दर सात हजार सातशे शहात्तर. दोन हजार तेवीस ते चोवीस एम एस पी सात हजार वीस, दर सात हजार तीनशे पन्नास. दोन हजार चोवीस ते पंचवीस एम एस पी सात हजार पाचशे एकवीस, दर सात हजार पाचशे एकवीस. सध्या मध्यम लांबीच्या रुईचे दर पंचावन्न हजार आठशे ते छप्पन हजार पाचशे, तर लांब धाग्याचे रुईचे दर पाच छप्पन्न हजार सहाशे ते सत्तावन्न हजार इतके आहेत. सरकीचे दर छत्तीसशे ते चार हजार पाचशे चाळीस दरम्यान आहेत. त्यामुळे सध्या कापसाला सरासरी सात हजार तीनशे प्रति क्विंटल दर मिळतो आहे.
तज्ज्ञांच्या अंदाजानुसार पुढील तीन महिन्यात म्हणजे ऑगस्ट ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान सरकीचे दर स्थिर राहिले तर कापूस दर सात हजार तीनशे ते सात हजार चारशे, सरकीचे दर वाढले तर कापूस दर सात हजार पाचशेपर्यंत जाऊ शकतो. सरकीचे दर घसरले तर कापूस दर सात हजार दोनशेच्या आसपास राहू शकतो. तर शेतकऱ्यांनो, तुमचं आर्थिक नियोजन करताना या दरांचा नक्की विचार करा. व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आर बी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.